YouTube channel Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला विद्युत बील कमी करण्याचे उपायाविषयी माहिती करून देणार आहे. तर विद्युत बील कमी करण्यासाठी तुम्ही काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे वापरू शकतात. तर त्यामध्ये जसे की अनावश्यक उपकरणे उपकरणे काय करा, बंद करणे, एल ई डी लाईट वापरणे आणि ए सी आणि म्हणजेच गिझरचा योग्य वापर करणे. या उपायामुळे तुमचा ऊर्जा खर्च कमी होईल. आणि सर्वांचे या लाईव्हमध्ये स्वागत आहे. Welcome to my live. आलेल्या सर्वांचे या लाईव्हमध्ये स्वागत आहे. तर ऊर्जा खर्च कमी होईल आणि वीज बिल देखील कमी होईल. तर विद्युत बिल कमी करण्याचे उपाय, तर उपकरणे बंद करा, म्हणजेच वापरा नसलेले नसलेले दिवे नसेल तर दिवे, पंखे, ए सी आणि इतर उपकरणे बंद करा. रिमोट कंट्रोलने बंद करणे पुरेसे नाही तर मेन स्विच बंद करा. उपकरणे स्टँड बाय मोडमध्ये असले तरी ते ऊर्जा वापरतात. त्यामुळे सर्वांचे या लाईव्हमध्ये स्वागत आहे. Welcome to my live. Ramchandra Done या न्यू नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. म्हणजेच खोलीतून बा आता खोलीतून बाहेर जाताना लाईट, पंखे आणि इतर उपकरणे बंद करा. म्हणजे तुम्हाला विद्युत बिल कमी करण्याचे उपाय माहिती करून देत आहे. रिमोटवरून प्लग पॉईंट बंद करा, जेणेकरून उपकरणे स्टँड बाय मोडमध्ये राहणार नाही. उपकरणे वापरत नसताना प्लग पॉईंटवरून मॅन्युअली बंद करा. त्यानंतर आहे ऊर्जा कार्यक्षम उपकरणे वापरा. तर जुन्या उपकरणाच्या च्या जागी नवीन ऊर्जा कार्यक्षम उपकरणे वापरा. L E D light bulb वापरा, जे पारंपरिक बल्बपेक्षा जास्त म्हणजेच ऊर्जा वाचवतात. सर्वांचे welcome to my live. सर्वांना आलेल्या सर्वांना लाईक आणि फॉलो करा. सर्वांचे या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
इन्व्हर्टर ए सी वापरा, जे पारंपरिक ए सीपेक्षा जास्त ऊर्जा वाचवतात. ए सी आणि इतर उपकरणे योग्य पद्धतीने वापरा. ए सीची सेटिंग योग्य ठेवा. ए सीचा फिल्टर नियमितपणे स्वच्छ करा. गिझर वापरताना योग्य तापमान आणि वेळ सेटिंग करा. फ्रीजचा दरवाजा व्यवस्थित बंद करा आणि रबर स्वच्छ ठेवा. दिवसा नैसर्गिक प्रकाशाचा वापर करा. शक्य तितक्या नैसर्गिक प्रकाश वापरा. दिवसा पडदे उघडून प्रकाश येण्यासाठी मदत करा. आता इतर उपाय तर योग्य पती पद्धतीने गरम पाणी वापरा. पाणी गरम करण्यासाठी ऊर्जा कार्यक्षम उपकरणाचा वापर करा. पाणी गरम करण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर करा. बॅटरी किंवा डिव्हाइस बदलण्याची गरज असल्यास ते करा. कॅपॅसिटरचा कॅपॅसिटरचा वापर करा, ज्यामुळे पॉवर सिस्टीमची कार्यक्षमता सुधारते. तर या अशा प्रकारे मी तुम्हाला म्हणजे इथं हा या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलचा पहिलाच हा लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासमोर लाईव्ह केलेला आहे. तर माझ्या या नवीन यूट्यूब चॅनल म्हणजेच Ramchandra Done हे चॅनल म्हणजे अनेक मोटिवेशन प्रेरणादायक देणारे चॅनल आहे. यामध्ये अनेक म्हणजे शिक्षणाबद्दल कौशल्ये आत्मसात करण्याचे आणि त्यावर म्हणजे कोणकोणते उपाय केले जाते, हरेक गोष्टीची आपल्याला म्हणजे या Ramchandra Done या चॅनलवरून एक प्रेरणादायक तुम्हाला हा चॅनल देऊ शकतो. जर हा व्यवस्थित चॅनल आपण हमेशा जर ऐकाल तर नक्कीच आपण एक प्रेरणा या प्रेरणा घेऊन आपण काहीतरी करण्याचं या यूट्यूब चॅनलमधून घेऊ शकता. तर असेच नवीन नवीन लाईव्ह पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. धन्यवाद.